नमस्कार, मी जुईली महाजन आज वाचन व्रतामध्ये तुमचं स्वागत करते. आज वाचन व्रतामध्ये मी पु ल देशपांडे यांचं बटाट्याची चाळ यातील लेख तुमच्यासमोर सादर करणार आहे. सर्वप्रथम मी mugdha godbole यांचे खूप धन्यवाद, आभार मानते की त्यांनी वाचन व्रतामध्ये मला वाचन करण्याची संधी प्राप्त केली. पु ल देशपांडे यांची ओळख करून देणं हे चुकीचं ठरेल, कारण ते जागतिक मोठे साहित्यिक नाटककार आहेत. तर बटाट्याची चाळ यामधलं उपास हा लेख मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. उपास ह्या लेखामध्ये एक डाएट करणाऱ्या माणसाची कशी गंमत उडते आणि सर्वजण कसे त्याला सल्ले देतात असा हा गमतीशीर असा लेख सादर करते. बटाट्याची चाळ हे पुस्तक माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे. तर हे 10th स्टँडर्डचं पुस्तकामध्ये हा लेख त्यांना अभ्यासाला मुलांना दिलेला आहे, त्यातील मी लेख तुमच्यासमोर वाचत आहे. माझ्या खाजगी उपोषणाची हकीकत चाळीत जाहीर झाली आणि येता जाता माझी काहीतरी भानगड आहे, उगीच हात दाखवून अवलक्षण आहे, हे पेलणारं नाही, हे मला खाजगी झालं, अशी वाक्य माझ्या कानावर येऊ लागली. पण मी कोणत्याही टीकेला भीक घालणार नव्हतो. 181 पौंड! रात्रंदिवस ते कार्ड माझ्या डोळ्यासमोर नाचत होते. वजन कमी झाले पाहिजे या विचाराने माझी झोपच उडाली. झोप कमी झाली तर वजन उतरते ह्या विचाराने तर मला त्याचे काही वाटत नव्हते. मी पूर्वीही सारखा गाढ झोपत नाही यावर आमच्या धर्मपत्नींचा मात्र अजिबात विश्वास नव्हता. घोरत तर असता रात्रभर, अशी नुसती दुरुत्तरे ती मला करत असे. 2 महिन्यात 50 पौंड वजन कमी करून दाखवेन की नाही खरं, अशी मी भीष्मप्रतिज्ञाच करून आहारशास्त्रावरच्या पुस्तकांमध्ये डोकं घालू लागलो. प्रोटीनयुक्त पदार्थ, चरबीयुक्त द्रव्ये वगैरे शब्दांबद्दलची माझी आस्था वाढू लागली. साऱ्या ताटातले पदार्थ मला न दिसता नुसत्या कॅलरीज दिसू लागल्या. आणि आनंदाची गोष्ट अशी की वजन उतरवण्याच्या शास्त्रात पारंगत झालेले तज्ज्ञ मला रोज डझनावरी भेटू लागले. इतकेच काय, परंतु ज्या आमच्या चाळीतल्या लोकांनी माझ्या उपवासाची अवहेलना केलेली होती ना, त्यांनी मला डाएटचा सल्ला द्यायला सुरुवात केली. उदाहरणं सांगते हं. सोकाजी त्रिलोकर, तुला सांगतो पंत मी, डाएट कर, बटाटा सोड, बटाट्याचं नावसुद्धा काढू नकोस. हो, म्हणजे कोणी विचारलं कुठं राहता म्हणून विचारलं तर सांग नुसतं चाळीत राहतो, बटाट्याची चाळ सांगू नका हा, वजन वाढेल. <laughs> जनोबा रेगे या ऐसा मला तर काय म्हणावे मला कळतच नाही. नेहमी तिरकं बोलण्याचे म्हणजे किती. पण सोकाजी त्यांना परस्पर जामावून टाकले. ए, इडियट, सगळ्या गोष्टीत काय जोक मारत असतोस नेहमी. मी सांगतो पण तर तुला, तू बटाटा सोड. मी काय काय सोडलं असतं की माझं वजन घटेल ह्याची यादी तर बटाट्यापासूनच सुरू झाली. कोकणात सगळे भात खातात, कुठं आहेत लठ्ठ? तुम्ही डाळ सोडा, काशीनाथ नाडकर्णी. मुख्य म्हणजे साखर सोडा. मी सांगू का? मीठ सोडा, लोणी, तूप सोडा. एका आठवड्यामध्ये 10 पौंड वजन घटलं नाही तर नाव बदलीन. आमच्या हेड क्लर्कच्या वाईफचं तसंच घटलं. तेल आणि तळलेले पदार्थ आधी सोडा, बाबू काका. दिवसा झोपणं सोडा. खरं म्हणजे ना पत्तेच खेळायचं सोडा, बसून बसून वजन वाढतं. मी मात्र ह्या सर्व जणांचं ऐकून मनाचेच करायचे ठरवले होते. पहिला उपाय म्हणून मी आहार परिवर्तन सुरू केले. साखर सर्वात कॅलरीज असतात म्हणून प्रथम बिनसाखरेचा चहा सुरू केला. पहिल्या दिवशी विशेष फरक वाटला नाही. घरात साखरबंदी जाहीर केली. कुटुंबाला सांगितलं, सारी दिवाळी तिखटा मिठानेच उरकायची ही सक्त ताकीद दिली. मुलांसाठी करा आपलं थोडंसं गोडधोड, एवढी सवलत ठेवली. पहिल्या दिवशी मला फरक जाणवायला लागला. भात अजिबात वर्ज्य करणे अवघड होते म्हणून फक्त पहिला भात आणि ताकभात ठेवून मधला वर्ज्य केला. नुसती उकडलेली पालेभाजी खाणे कसं जमणार हा विचार किती पोकळ होता ह्याचा अनुभव ती खाल्ल्यावर आला आणि नेहमीच्या भाजीत हे निराळे काय करतेस असा अजून अंदाजच आला नाही. पहिला दिवस सुरळीत गेला आणि दुसऱ्या दिवशी व्रतभंगाचा प्रसंग आला. पहिल्या दिवशी निम्म्याहून अधिक कचेरीला माझं वजन घटण्याची व्रता सगळ्यांना समजली. परंतु दुसऱ्या दिवशी आमच्या अण्णा गौडला प्रमोशन मिळाल्याची वार्ता आली आणि साऱ्याने सेक्शनला पार्टी द्यायचे ठरवले. कॅन्टीनच्या आचार्याने तर माझ्या डाएटवर चांगला सूडच घ्यायचा ठरवल्यासारखे पदार्थ केलेले होते. बरं न खावे तर अण्णा गौडला वाईट वाटणार. बिचारा 6 वर्षांनी एफिशियन्सीचा बारच्या जाळ्यातनं बाहेर पडला होता. आचार्याने मिठाईत साखर न घालता साखरेतच मिठाई घालून आणली होती. खसखशीत त्या सहस्रवधी कॅलरीज पोटात चालल्या होत्या, त्यामुळे खाल्ल्याचे गोड लागत नव्हते. बटाटे वडे होतेच म्हणजे आणखीन कॅलरीज. चिवडा अस्सल वनस्पती तुपातला होता, त्यात अजून कॅलरीज. एवढे सगळं खादडून शेवटी भज्यांशिवाय कसली पार्टी ह्या भिकाजीचा मुसळा टोमण्यामुळे चेकाळून नाना गौडने परत भज्यांची ऑर्डर केली. शेवटी मला काय राहावे ना. भजीची 6वी प्लेट उडवल्यानंतर मी अत्यंत केविलवाण्या स्वरात बोललो, सध्या ना मी डाएटवर आहे.
हे सांगितल्यानंतर मला सगळ्यांनी वेड्यात काढले. अरे पंत, खाण्याचा आणि वजनाचा काय संबंध? भिकाजी मुसळे म्हणाला, मी बघ 21 गुलाबजाम खाल्ले, एवढंच काय आयुष्यात कधी एक्सरसाइज पण नाही केला. बरं मला सांग, तुझी रास कुंभ आहे का रे, का लग्न कुंभ आहे? नुसता वायुभाषण करशील ना तरी जाड होत राहशील. लठ्ठपणा काय आपल्या हातात आहे? ए नॉनसेन्स, लगेच जगदाळे ओरडला. रनिंग कर रोज, रनिंगपेक्षा पण दोरीवरच्या उड्या मार. बरं का पंत, आमच्या सिस्टरचं ना वेट 40 पौंडने उतरलं दोरीवरच्या उड्यांनी, कमलिनी केंकरे म्हणाले. शेवटी सर्वांच्या मते मी सकाळी रनिंग करावे आणि संध्याकाळी दोरीवरच्या उड्या माराव्या असे ठरले आणि मी 7व्या बशीतली एक भजं उचलले. कुटुंबाचा मात्र माझ्या डाएटच्या बाबतीतला उत्साह अवर्णनीय होता बरं का. आता रोज काही ना काहीतरी चमत्कारिक पदार्थ पानात पडायला लागले. एके दिवशी नुसतं पडवळ उकडून दिलं तर कधी शेवगाच्या शेंगा, पडवळ, भेंडी, चवळीच्या शेंगा, सटपत्तळ भाज्यांचा नुसता खुराक तिने चालू केला. कोबी आणि कॉलीफ्लॉवर वगैरे तर बाळसोत मंडळींना स्वयंपाकघरातनं कधीच हकलपट्टी झालेली होती. सकाळचा चहा देखील सुरुवातीला होतो तसा राहिला नाही. बिनसाखरेचा चहा इतका कडू लागत असेल अशी यापूर्वी कधी कल्पनाच आली नाही मला. चहा सुरुवातीला बिनसाखरेचा असूनही कडू लागत नाही आणि आता का लागतो एवढंच सांगा, असे म्हटल्यानंतर कुटुंबाकडनं खुलासा मिळाला. हेच ते म्हणते, ते काय उगीचच का? अहो सुरुवातीला ना ती तुमचं ना ते बिनसाखरेचा चहा वगैरेचं ना ते काही मुळीच नव्हतं. हे बघा, मला बिनसाखरेचा चहा म्हणून का सांगितलंस? अहो थोडीशी राहिली होती साखर, ती संपेपर्यंत म्हटलं घालू, काल संपली, आज बिनसाखरेचा चहा केलाय हां, न साखर घालता. अगं खलास, आता आता किती लाख कॅलरीज गेल्या असतील माझ्या पोटात, कसलं कमी होतंय माझं वजन? सांगितलं का नाही साधी मला? उगाच आरडाओरडा करू नका. वजन ते वजन मेलं काय, होईल हळूहळू कमी. कोणाचं मागून खात नाही म्हणावं आम्ही, स्वतःचं कमवून खातो आणि वाढलं तर वाढलं, त्याच्यात काय झालं? असं बोलत मुलांना देण्यासाठी तिने लाडू काढून बशीत ठेवला आणि माझ्यासमोर वजनक्षय संकल्पनाला आणखीनच नवीन सुरुंग लावत ते उद्गारले, लाडू कशाला केलेस, साखर असेल ना त्यात? <laughs> इश्श, साखरेशिवाय लाडू आमच्या घराण्यात नाही हो कोणी केले असेल.
तात्पर्य, चहा बिनसाखरेचा होता हे खरे, परंतु लाडवाच्या रूपाने काही कॅलरीज पोटात गेल्या. दोरीवरच्या उड्यांचं फक्त एकदाच प्रयत्न केला व पहिल्या उडी तर शेवटची उडी ठरली, कारण 8 गुणिले 10च्या आमच्या दिवाणखान्यात प्रथम दोरी संपूर्ण फिरवणे अवघड. एकदा डोक्यावरनं दोरी पलीकडे गेली ती ड्रेसिंग टेबलच्या तेल आणि औषधांच्या बाटल्यांवरनंच खाली आली. दुसरी अर्धवट गॅलरीत आणि अर्धवट घरात राहून दोरी फिरवली ती आचार्य बर्व्यांच्या गळ्यात. त्यांचा माझ्यावर तर आधीच राग होता. मी उपास करतोय कळल्यावर चाळीतल्या साऱ्या मंडळींनी माझ्याकडनं समाचार घेतला, परंतु आचार्य बर्वे शेजारच्या खोलीत राहूनही विचारायलाही आले नाहीत, कारण उपास हे त्यांचं खाजगी कुऱ्हाड होते. हा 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 दुष्टपणा, माझ्या गळ्यात दोरी अडकवून हे ठीक केलं नाहीत हो पंत. पण तुमच्या वयाला न शोभणाऱ्या ह्या धिंगाड मस्तीला दुसरा कोणी माझ्यासारखा बळी पडला असता ना तर धडधाकट नव्हती तुमची. मी क्षमा मागतो, पण हे मुद्दामून नाही केलं आचार्य. अहो वजन कमी करायला दोरीच्या उड्या मारतोय मी, काही उपयोग होणार नाही. का? का म्हणजे जिभेवर ताबा नाही तुमचा. संयम हवा, मनाची एकाग्रता हवी. त्यासाठी प्रथम म्हणजे काही गोष्टी सोडायला लागतील तुम्हाला. आता दोरीच्या उड्या मारायला मी लाज सोडली आहे ना बाबा. ठीक आहे, प्रथम बोलणं सोडा. बोलणं सोडू? खाण्यासाठी तोंडाचा वापर कमी करायचा एवढं पाहिलं ना तुम्ही, पण बोलण्यासाठी देखील त्याचा वापर बंद केल्याशिवाय तुमची जीभ कशी राहणार ताब्यावर? पण मला बोललंच पाहिजे बाबा, मी केविलवाण्या स्वरात ओरडलो. पण का? एवढा संयम नाही तुमच्यामध्ये? मौनाचं व्रत मोठं आहे, मौन शक्ती आहे. मौन ही उड्या मारणाऱ्या दोरीचं एक टोक हातात धरून बाबा एक तास मौनाचं व्रत ह्या विषयात बडबड करत बसले. शेवटी त्यांचा वाक्प्रवाह अडवून मी ओरडलो, पण बाबा मी बोललो नाही तर मी खाऊ काय? म्हणजे बोलण्याचा आणि खाण्याचा संबंध काय? अहो बाबा, मी टेलिफोन ऑपरेटर आहे, मला दिवसभर बोलावं लागतं लोकांशी. <laughs> मग कसलं वजन उतरवताय तुम्ही? अत्यंत करुणापूर्वक कटाक्ष टाकून बाबा गेले आणि त्यांच्या गळ्यात पडलेली दोरी मगाशी मी गच्च आवळलेली नव्हती का या विचारानेच मला पश्चाताप झाला.
मग मात्र मी चिडलो आणि निश्चय केला, मी बस, ह्यापुढे उपास, वजन उतरेपर्यंत उपास. मला मी काटकुळा झाल्याचे स्वप्न पडू लागले. भरल्या ताटावरनं मी उठू लागलो. बिन साखरेचा आणि बिन दुधाचा काय, पण बिन चहाचाही मी चहा पिऊ लागलो. साखर पाहिली की माझ्या अंगाचा नुसता तीळ पापड व्हायचा. केवळ फळांवर मी जगू लागलो. अमृताचा रस तर मला अमृतासारखा वाटू लागला. लिंबाचा रस तर मला अमृतासारखा वाटू लागला. धारोष्ण दुधासाठी मी अधूनमधून अंधेरीच्या गोठ्यात जाऊ लागलो. दोरीवरच्या उड्या केवळ खालच्या मजल्यावरील मंडळींना दुष्टपणे आकस केलेल्या तक्रारीमुळे थांबवाव्या लागल्या. 10 उड्या पाय न अडकता मारण्यापर्यंत मी पोचलो होतो. कचेरी सुटली की मी गिरगावच्या रस्त्याने धावत येऊ लागलो. केवळ पौष्टिक आणि सात्विक आहार सुरू केला. जवळजवळ 10-12 दिवस हा उपक्रम चालू होता. माझ्यातला फरक मला कळत होता. लहान मुले ना बी पेरली की कसं ते रोप किती वाढलंय किती वाढलंय पाहण्यासाठी ते उठून बघतात. त्याप्रमाणे मी रोज संध्याकाळी काट्यावरच्या वजनावर जायचं इच्छा मनात दाटून येत होती, पण मी स्वतःला थांबवत होतो. बरोबर एक महिन्यानी मी वजन करणार होतो. एक महिनाभर मी तुपाचा थेंबही पोटात गेला नव्हता. केवळ दूध. दुर्दैवाने रोज गाईचे धारोष्ण दूध मिळण्याची सोय नव्हती, म्हणूनच एकूण आहारवर जोरात चालू होता ठेवले. पंधरवड्यात फक्त 2 वेळेला साखर भात, एकदा सोकाजींनी चोरून कोळंबी भात चारला आणि खालच्या मजल्यावरच्या भाऊंची पसारकरांनी मला नागपुरी वडाभात पाठवला होता. एवढं उपवास वगळताच भाताला स्पर्शही केला नाही. त्यामुळे मुख्यतः चरबीयुक्त द्रव्ये शरीरात कमी गेली. माझा एकूण निश्चय पाहून चाळीतल्या मंडळींचा आदरही दुणावल्याचे मला सूक्ष्म नजरेतनं सुटत नव्हते. जी मंडळी माझी डाएटची व उपवासाची चेष्टा करत होते ना, ते म्हणत होते, पंत फरक दिसतोय हं, अशी कबुली द्यायला सुरुवात केली. जनोबा रेग्यासारख्या तो कुचकट शेजाऱ्यालाही पंत भलतेच अगदी रोडावलेले दिसताय हे मान्य करावे लागले. मंडळीच्या प्रशस्तीनी मला भीती वाटत होती आणि एक गोष्टीची म्हणजेच मुठभर मांस वाढण्याची. पण असली तुरळक तारीफ ऐकून मी काय चळवणार जाणार नव्हतो. इतक्या असामान्य मनोनिग्रह आणि जिव्हाळी यंत्रणानंतर कमीत कमी 20 ते 25 पाऊंड माझे वजन कमी घटेले पाहिजे अशी खात्री होती. या खात्रीने मी आमच्या ऑफिसच्या समोरच्या एका वजन यंत्रावर पाय ठेवला आणि आणे टाकून तिकीट काढले. महिनापूर्वी याच यंत्राने माझं वजन 181 पाऊंड दाखवले होते. एका महिन्याचा उपास, निराहार, शास्त्रोक्त आहार, दोरीवरच्या उड्या इत्यादी उग्र साधना केल्यानंतर आजचं तिकिटाचं वजन मिनिटभर माझ्या डोळ्यावर विश्वासच बसेना. 192 पाऊंड! आणि भविष्य होते, आप बहुत समझदार है और गंभीर है. हल्ली मी वजन आणि भविष्य या दोन्ही गोष्टींची चिंता करायचे सोडून दिले आणि विशेषतः डाएटच्या आहारी तर जन्मात जाणार नाही. छे छे, वजनाचा मार्ग भलत्याच काट्यातनं जातो. नमस्कार.